कर कर के तुम बधाई में हर पानी आता कहूं ना कहूं कर आता कहूं আমার বিশ্ব মুন্দা পি আবার उपस्थित पनवेल तालुक्याचे एक विद्यमान आमदार आणि हॅट्रिकची चान्स इन्क्लूड झालेली आहे असे सर्वांचे लाडके आमदार आदरणीय प्रशांतजी ठाकूर साहेब त्याच प्रकारे त्याचप्रमाणे विशेष करून माझे ग्रामपंचायतीचे थेट सरपंच आदरणीय सीतारामजी चौधरी साहेब तसेच जिल्हा परिषद सदस्य आदरणीय मारुती भगम साहेब सदस्य स्वागत करत आहे या ठिकाणी पणवेळी तालुक्याचे आमदार श्रीमान आता टाकूर साहेबांना मी विनंती करतो की आपण आपल्या मधुरवाणीने या आदिवासी समाजाला प्रबोधन करावं असे हो, मी त्यांना महाराज जय भवानी जय शिवाजी जय जय शिवाजी आदिवासी एक जुटीचा आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं पनवेल तालुका मातोर समाज संघटना या संघटनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आपल्या या यात्रेच्या आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूपुतळ्याला अभिवादन करण्याच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे आपले अध्यक्ष धर्म आज या ठिकाणी उपस्थित असणारे आपले सरपंच सीताराम चौधरी इथे उपस्थित माझे सदस्य मारुती भसवा इथे उपस्थित असणारे सर्व ग्रामपंचायतींचे सरपंच उपसरपंच सदस्य माझे माझे सरपंच आजी माझे उपसरपंच माझे माझे सदस्य उपस्थित असणारे सर्व समाजातील तरुण कार्यकर्ते सर्व उपस्थित असणाऱ्या महिला भगिनी उपस्थित सर्व सरकारी भगिनी आणि सगळ्यात आधी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि पनवेल तालुक्यातल्या सर्व नागरिकांच्या वतीनं आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या दिनाच्या निमित्तानं तुम्ही सगळ्यांनी मिळून या पावसात दोघी दंडोशामध्ये जी मिरवणूक काढलेली आहे त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आदिवासी समाज हा आता अतिशय काटक आहे आणि मेहनतीला कुठेही कमी पडणारा नाही आणि जल जंगल जमीन या सगळ्याचे संरक्षण आपली जबाबदारी मानून काम करणारा असा आपला हा आदिवासी समाज म्हणून आदिवासी समाजाच्या सगळ्या गरजा लक्षात घेऊन काम करत राहिलं पाहिजे अशी प्रेरणा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आम्हाला सर्व आमदारांना खाताऱ्यांना दिलेली आहे आणि त्यानुसार हात्मा कटकरी जे आपल्या समाजाचं वैभव आहे त्यांचे आणि याच आदिवासी समाजाच्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये आम्हाला सहभागी होण्याचे मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आदेश आहे आणि त्यामुळे हा जो आपल्या देशाचा मूळ निवासी आहे त्या मूळ निवासीला त्याचे हक्क सातत्याने न राहिले पाहिजे यासाठी आपण सातत्यानं या ठिकाणी सरकारला वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या योजना आणताना ठरलेल्या आज समाजाचे तरुण मोठ्या प्रमाणात शिक्षण घेतात मोठ्यापती पुढे जात आहे या तरुणांना शिक्षण घेण्यासाठी कुठली अडचण येतात कामाने याच्यासाठी वेगवेगळ्या का ठिकाणी हॉस्टेलची निर्मिती होते वेगळा या ठिकाणी शिक्षणाच्या सुविधा आपल्याला मिळत राहायला पाहिजे याच्यासाठी सुद्धा पुढाकार घेणं एक आपला आमदार सहकारी त्यांना मी स्वतः माझी जबाबदारी समजतो आणि म्हणून वाद घेऊन तुमच्याबरोबरचे सगळे तरुण सहकारी यांना मनापासून शुभेच्छा देतो तुमचं खरोखर अभिनंदन करतो की एक चांगला कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी मिळून आयोजित केलेला आहे आणि त्याचा आपले महापुरुष आहे समाजाचे सगळे वैभव आहे या सगळ्या महापुरुषाला आपण सतत स्मरण राहिलं पाहिजे आपल्या या ठिकाणी आपण पाहिलेला आहे हिसा मुंडाजी असू दे स्वतःच नाजा तात्करी असू दे किंवा याच्यासारखे अनेक आपल्या या समाजातले जे या देशाच्या क्रांतीच्या लढ्यामध्ये सभागी झाले छत्रपती शिवाजी महाराजांना आपण देशाचं आराध्य दैवच म्हणतो काय म्हणतो स्वातंत्र्याची ज्योत त्यांनी आमच्या मनामध्ये लढवली त्यांनी आम्हाला स्वाभिमान शिकवला त्या स्वाभिमानानं आमचा हा डोंगरागरातला आदिवासी समाज हा काम करतो आहे निश्चितपणानं आपल्या समाजाला पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातून प्रेरणा मिळत यासाठी समाजातल्या त्यांनी चांगलं काम केलं त्यांचा सुद्धा आजच्या दिवशी सन्मान झाला पाहिजे या सर्वांचं या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो आजच्या त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देत असताना आदिवासी समाजातल्या तरुणांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन ते तुम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये देखील करत आहोत आम्ही सर्वजण तुमच्यासोबत सातत्यानं राहून त्याची बाई या निमित्तानं तुम्हाला सर्वांना देतो आपल्या परिसरात जे जे आदिवासी लोकप्रतिनिधी आहेत मग जिल्हा परिषद सदस्य असो पंचायत समिती सदस्य असो ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच सदस्य असो या सगळ्यांच्या माध्यमातून आपापल्या गावांचा सा विकास झाला पाहिजे याच्यासाठी आपण सगळ्यांनी कधी हात मारावी आमदार या नात्याला मी असेल आमची भारतीय जनता पार्टीचे हे पदाधिकारी आपल्या आपल्यासोबत सातत्यानं राहू याची वाई आम्ही त्यांना देतो आणि या ठिकाणी आपण बोलावून सन्मान केला आपल्या मनापासून आभार व्यक्त करून सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आदरा मी अतिशय योग्य आहे लवकरात लवकर या कामाच्या दृष्टीकोनातून महापालिकेला आपण सांगू आणि लवकरात लवकर या कामाला कशी सुरुवात होईल हे देखील आपण पाहूया आपल्या सर्वांच्या मागणीचा निश्चितपणानं स्वीकार करून श्री पंडित महापालिका आयुक्तांच्या नावाने अपेक्षित पत्र बनवा आणि त्यामध्ये आयुक्तांच्या बरोबर मी तुमचे आयुक्तांशी तुमच्याबरोबर मी स्वतःकडे घेतो

एक त्यारा आए गरावर, एक जबनार तयावर, एक त्यारा आए गरावर, एक